हॅलो फ्रेंड, नमस्ते. मी आहे तृप्ती आणि आज आपल्याला बनवायचे आहे खानदेशी पद्धतीने मसालेदार सुकी कोबी. त्याच्यासाठी लागणार आहेत आपल्याला लसूण. कोबीचे मागचे पानं काढून घ्यायचे आणि त्या फुलांना अशा आकारात कापून घ्यायचं. आपण हे फुलं लहान मोठ्या आकारात राहू देऊ शकतात. यांना आधी थंड पाण्याने धुवून घ्यायचं आहे. नंतर गॅसवरती कढई ठेवायची, त्याच्यात पाणी टाकायचं आणि त्याच्यात पुन्हा फुलं टाकून द्यायचे आहेत. आता हे फुलं आपल्याला मस्त गरम पाण्यात उकडू द्यायचं, गाळणीत गाळून घ्यायचं, त्याच्यावरती थंड पाणी टाकायचं आणि साईडला पडू द्यायचं. खोबरं किसून घ्यायचं आहे, त्याच्यात लसूण टाकायचा मिक्सरच्या भांड्यात आणि त्यांना फिरवून घ्यायचं. एक टोमॅटो कापून घ्यायचा. गॅसवरती कढई ठेवायची. इकडे बघा, आपलं खोबरं आणि लसूण मिक्सीमधून फिरवून घेतलेलं आहे. गॅसवरती कढई ठेवल्यानंतर त्याच्यात तेल टाकायचं, एक चमचा जिरं टाकायचं. जिरं चांगलं तडतडू द्यायचं. जिरं तडतडल्यावरती आपल्याला गॅस कमी करायचा आहे, त्याच्यात टोमॅटो टाकून द्यायचा. गॅस जास्त नको, नाहीतर सगळे तेलाचे शिंतोडे आजूबाजूला उडतील. आता टोमॅटोला चांगलं तेलात शिजू द्यायचं, त्याचा संपूर्ण कच्चापणा जाऊ द्यायचा. संपूर्ण कच्चापणा गेल्यावरती टोमॅटोचा त्याच्यात आपल्याला खोबरं आणि लसूणची पेस्ट टाकून द्यायची. आता ही पेस्ट अगदी व्यवस्थित मिक्स करायची आहे. गॅसची फ्लेम कमीच राहू द्यायची, नाहीतर खोबरं पूर्ण जळून जाऊ शकतं. आता खोबरं आणि लसूण व्यवस्थित मिक्स झाल्यावरती आपल्याला त्याच्यात एक चमचा चटणी पावडर टाकायची आहे. तिखट चटणी पावडर येथे टाकली आहे. त्याच्यात एक चमचा घरगुती मसाला टाकायचा. हे दोघं मसाले आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहेत. हे मसाले व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर खूप छान सुगंध येईल. जेव्हा छान सुगंध येतो तेव्हा आपल्याला त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आहे. येथे पाणी टाकलेलं आहे. पाणी याच्यासाठी टाकलं की भाजीला छानपैकी तेल येतं, कारण त्याच्यात खोबरं असतं ना, तर पाणी टाकल्यानंतर त्या खोबऱ्याचं आणि आपण भाजीत टाकलेल्या तेलाचं खूप छान तेल येतं. गॅसची फ्लेम कमी राहू द्यायची. मस्त आजूबाजूला तेल आलं की आपल्याला त्याच्यात कोबी टाकून द्यायची आहे. सगळी कोबी आपल्याला व्यवस्थित टाकून द्यायची आहे. कोबी व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. ही भाजी इतकी टेस्टी येते तर तिला आपण टिफिनला घेऊन जाण्यासाठी एकदम बेस्ट असते आणि ती आपण कढी चपातीसोबत करू शकतो, तोंडी लावण्यासाठी, वरण भातसोबत तोंडी लावण्यासाठी ही भाजी करू शकतो. खानदेशमध्येच जास्त करून अशाच प्रकारे कोबीची भाजी बनवली जाते. तर आता आपल्याला मसाल्यामध्ये कोबीला मस्तपैकी मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून सगळ्या भाजीला मसाला व्यवस्थित लागायला पाहिजे. आता येथे भाजी मस्त मिक्स झाली आहे. त्याच्यात एक चमचा हळद टाकली, एक चमचा काश्मीरी मिरची पावडर टाकलेली आहे रंग येण्यासाठी, एक चमचा धना पावडर टाकायची आणि थोडासा पाऊण चमचा आपल्याला टाकायचा आहे दीपक गरम मसाला. आता हे सर्व मसाले अजून एकदा मिक्स करून घ्यायचे आहेत भाजीला. लक्षात ठेवायचं, कढई थोडी मोठी घ्यायची आणि जाड बुडाची घ्यायची. मी इथे छोटी कढई घेतल्यामुळे मला मिक्स करायला थोडा प्रॉब्लेम येत होता.
आता भाजीला अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. येथे भाजी व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर आता आपल्याला त्याच्यावरती झाकण ठेवून द्यायचं. हे झाकण आपल्याला 5 मिनटं ठेवायचं आहे. गॅसची फ्लेम कमी राहू द्यायची आणि तिला मस्त शिजू द्यायचं. 5 मिनिटानंतर झाकण उघडून पाहायचं, भाजी अशा प्रकारे दिसेल. तिला पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं, जेणेकरून भाजी सर्व बाजूंनी व्यवस्थित शिजेल. तिला मिक्स केल्यानंतर अजून आपल्याला 5 मिनटं झाकण ठेवून द्यायचं आहे. बघा, छान दिसते ना भाजी. अजून ती अर्धी शिजायची बाकी आहे. त्याच्यावरती आपण अजून 5 मिनटं झाकण ठेवू. येथे 5 मिनटं झाकण ठेवून द्यायचं आहे. 5 मिनटानंतर पाहूया, भाजी आपली पूर्णपणे शिजलेली आहे. आता आपण तिला अजून एक वेळा मिक्स करून घेऊ आणि आपल्याकडे कोथिंबीर असेल तर वरून मस्त कोथिंबीर टाकायची त्याच्यावरती. कस्तुरी मेथी असेल तर कस्तुरी मेथी टाकायची मस्त. हे बघा, अशी दिसेल भाजी. तर ही भाजी आपण मस्तपैकी लिंबू टाकून चपातीसोबत खाऊ शकतो. आपल्याला पटेल तसं आपण वरण भातसोबत, कढी भाकरीसोबत कशा कशा प्रकारेही खाऊ शकतो. टिफिनला घेण्यासाठी तर एक नंबर असते ही भाजी. तर अशा प्रकारे आपण मस्त झणझणीत, टेस्टी आणि पौष्टिक अशी खानदेशी पद्धतीने मसालेदार कोबीची भाजी बनवू शकतो. जर तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक करायला, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर खा, प्या, स्वस्थ रहा. बाय.